नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित महाराष्ट्र चर्मोद्योग कामगार सेनाचे अध्यक्ष सतीश वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मनसे प्रदेश उपाध्यक्ष नवीन आचार्य यांच्या नेतृत्वाखाली मुंबई महानगरपालिका चेंबूर परिमंडळ पाचचे उपायुक्त देविदास क्षीरसागर यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आलाय. अशा या मोर्चात मनसे नेते राजाभाऊ चौगुले यांच्यासह मनसेचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. गोवंडी एम पूर्व विभागाच्या हद्दीत असलेल्या शिवाजीनगर, बैगनवाडी, रफिकनगर, झाकीर हुसेन नगर, चीता कॅम्प परिसरात असलेल्या बेकायदेशीर झोपडी वजा इमारतीवर शेकडो अनधिकृत मोबाईल टॉवर बसवण्यात आलेत. मात्र याकडे एम पूर्व विभागाचे सहाय्यक आयुक्त कानाडोळा करून कोणत्याही प्रकारची तोडक कारवाई करत नसल्यानं या विरोधात हा मोर्चा काढण्यात आलाय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. गली गली में शोर है, गली गली में शोर है. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा चोर है भाई, चोर है.
विजय असो. महापालिका अधिकारी चोर है.
चोर है भाई, चोर है.
महानगरपालिका अधिकारी चोर है.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बेकायदेशीर बांधकामावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बेकायदेशीर बांधकामावर कारवाई झालीच पाहिजे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
मनसेच्या शिष्टमंडळाने बृहन्मुंबई महापालिका परिमंडळ पाचचे उपायुक्त देविदास क्षीरसागर यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं असता उपायुक्तांनी दोन हजार अठरा पासून मनसेचे सतीश वैद्य करीत असलेल्या अनधिकृत मोबाईल टॉवर बाबतच्या पाठपुराव्याबद्दल त्यांचं अभिनंदन करत लवकरच यावर कारवाई करण्यात येणार असल्याचं आश्वासन यावेळी दिलंय.
आज मुंबई महानगरपालिकेचे एम ईस्ट एम वेस्टचे उपायुक्त डी एम सी क्षीरसागर साहेब यांच्याकडे आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मोर्चा घेऊन आलो होतो. हा मोर्चा सन्माननीय चर्मोद्योग कामगार सेना आणि आमचे उपविभाग अध्यक्ष सतीश वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय नवीन आचार्य यांच्या नेतृत्वाखाली आज आता काढण्यात आला होता. विषय अतिशय गंभीर विषय होता की एम ईस्ट ह्या विभागामध्ये जे अनधिकृत मोबाईल टॉवर्स उभारले गेलेले आहेत आणि त्या ह्याच्यावर दोन हजार अठरापासून आमचे सतीश वैद्य आवाज उठवत आहेत, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नव्हती. आज आम्ही डी एम सीना भेटून सद्य परिस्थिती कथित केलेली आहे. डी एम सीने अनधिकृत मोबाईल टॉवर्स आहेत याची कबुली दिलेली आहे. त्यांच्याकडे जी माहिती आहे ती कमी टॉवरची आहे. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की हे टॉवर तुमच्याकडे माहिती असलेल्यापेक्षा जास्त अनधिकृत टॉवर आहे. परत दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे जे टॉवर ज्या इमारतीवर बसवलेले आहेत त्या इमारती नसून ती एक साधी एक झोपडीवर ground plus two, ground plus तीन अशा पद्धतीचं बांधकाम करून हे जे टॉवर बसवलेले आहेत, ह्या टॉवरचं जर उद्या खाली आले, कारण त्याच्याकडे आर्किटेक्टचं सर्टिफिकेट नाही, काय नाही, स्ट्रक्चरल ऑडिटचं सर्टिफिकेट नाही, हे जर उद्या कोसळले तर शिवाजीनगर, गोवंडी, मानखुर्द या ठिकाणी अतिशय दाटीवाटीची वस्ती आहे. हे जर कोसळले तर फार मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होईल. ही आम्ही कल्पना डी एम सीला दिलेली आहे. त्यानंतर आर एम सी प्लांट, अनधिकृत R M C plant M एसमध्ये आहे, त्याच्याविषयी चर्चा केली. आर एम सी प्लांटच्या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे की वॉर्ड ऑफिसरांना मी इन्स्ट्रक्शन देतो, त्यांच्याशी जाऊन तुम्ही डिटेलमध्ये चौकशी करा, त्यांनी नाही कारवाई केली तर मी कारवाई करेन. उपायुक्तांनी अभिनंदन केलं, कारण प्रश्न कसा आहे की हा प्रश्न कोर्टापर्यंत गेला होता. कोर्टाने प्रिन्सिपल सेक्रेटरीला विचारणा केली होती महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या आणि डेटा मागितला होता. तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सतीश वैद्य यांनी जो पाठपुरावा केला होता, जी माहिती दिली होती तीच माहिती प्रिन्सिपल सेक्रेटरीनी कोर्टात प्रोड्यूस केली आणि त्याच्यानंतर त्या कोर्टाने आदेश दिलेले आहेत की मोबाईल टॉवरवर कारवाई करा. आणि ही का कारवाई करताना केवळ मनसेच्या पाठपुराव्यामुळे झाली आणि केवळ मनसेच्या पाठपुराव्यामुळे अख्ख्या मुंबईत व्हायला पाहिजे, परंतु हे एम वीस वॉर्डमध्येच होत आहे. त्याबद्दल त्यांनी मनसेचं आणि सतीश वैद्यचं अभिनंदन केलं.
मनसेच्या शिष्टमंडळाला उपायुक्तांनी अनधिकृत मोबाईल टॉवर आणि आर एम सीवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले असले तरी येत्या काळात यावर कोणतीही कारवाई न झाल्यास यापुढे आंदोलन मनसे स्टाईलनं करण्याचा इशारा मनसेचे नवीन आचार्य आणि सतीश वैद्य यांनी दिला आहे.
नक्कीच कारवाई करतील अशी पूर्ण खात्री आहे. नाही केली तर शेवटी मनसेचा पर्याय आमच्याकडे उपलब्ध आहेच. त्या मनसेच्या आंदोलनाच्या तर तऱ्हेने आम्ही आंदोलन घेऊ.
आम्ही डी एम सी क्षीरसागर साहेबांची भेट घेतली. माझं संगती आमचे नेते राजाभाऊ चौगुले, नवीन आचार्य, सचिन ससाने, आम्ही असे सर्व शिष्टमंडळ जाऊन डी एम सीला भेटलो. विषय आमचा होता mobile tower, illegal mobile tower आहेत पूर्ण यम पूर्वमध्ये कमी कमी पाचशे ते साडेपाचशे आहेत आणि डी एम सीकडची अर्धीच माहिती होती, ती आम्ही पूर्ण त्यांना दिलेली आहे आणि त्यांनी आम्हाला कारवाईचं आश्वासन दिलं आहे.
कॅमेरामन विजय खराळकरसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.